प्राचीन भारतीय संस्कृती विद्या केंद्र कोल्हापूर व स्वानुभव योगधाम संस्थेचे 15 दिवसांचे योग, प्राणायाम, ध्यान व आहार शिबिर सोलापूरमध्ये 8 सप्टेंबर 2025 पासून सुरू होणार आहे. हे शिबिर सोलापूरकरांसाठी आयुष्यात सकारात्मक बदल घडवणारे आहे. आतापर्यंत 350 पेक्षा अधिक लोकांनी सहभाग नोंदवला असून त्यांना विविध शारीरिक आणि मानसिक आरोग्याच्या समस्या या प्रकारच्या शिबिरांमुळे दूर करण्यास मदत झाली आहे. प्राध्यापक नारायण गुरुजी व नवीन नारायण साळुंखे, योग शिक्षक, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्या सखोल मार्गदर्शनाखाली चालणाऱ्या या शिबिरामध्ये सहभागी साधकांना योग, प्राणायाम, ध्यान व शास्त्रीय आहाराबाबत सखोल शिक्षण दिले जाणार आहे. यामुळे उंचीनुसार वजन 2 ते 10 किलोपर्यंत कमी होण्यास मदत होते. बीपी, शुगर संबंधी गोळ्या बंद होण्यास मदत मिळते. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तसेच सोरायसिस, थायरॉइड, कंबरदुखी, पाठदुखी, मणक्याचे विकार यावर रामबाण उपाय उपलब्ध होतात. या शिबिरामुळे संपूर्ण शरीराची पंचकोश शुद्धी नैसर्गिक पद्धतीने होते आणि मानसिक दृष्टिकोनातून नकारात्मकता कमी होऊन सकारात्मक ऊर्जा जागृत होते. आजपर्यंत सुमारे 30,000हून अधिक लोकांनी स्वानुभव योगधामच्या शिबिराचा लाभ घेतला आहे. विशेष म्हणजे या शिबिरात व्यापारी, शिक्षक, इंजिनियर, डॉक्टरसह विविध क्षेत्रातील मान्यवर सहभागी होऊन आपले अनुभव सकारात्मकतेने मांडले आहेत. सोलापूरकरांकडून मिळालेले प्रेम व सहकार्य संस्थेसाठी प्रेरणादायी ठरत आहे. सदर शिबिराची उद्दिष्ट याप्रमाणे: समाजातील प्रत्येक स्तरातील नागरिकांपर्यंत योगशास्त्राचे ज्ञान पोहोचवून तंदुरुस्त आणि सशक्त पिढी निर्माण करणे.
आता मला बीपी शुगर होतं, माझी गोळ्या बंद झाली. बाकी बी जरा असं वयामानानं जरा त्रास होता, पण आता काही बी नाही. पायाचे दुखणं होतं गुडघ्याचं, ते बी एकदम नील झालं. तर सर्वांनी करावा या शिबिर असं सर्वांना मी आवाहन करतो. अजून तुमच्यासाठी तर खास गुरुजी म्हटले आपण स्पेशल व्यवस्था करू. त्यांनी काय म्हणतात तसं एक तुमचं पत्रकारचं सगळ्याचं एक वेगळं शिबिर घेऊ. हा?
हा, या शिबिरामध्ये सोलापूरचे आता नाव मी घेऊ.
कुणाकडून मी फी घेत नव्हतो. त्याचा तोटा काय व्हायला लागला, मी काही ज्यूस वगैरे तुम्हाला प्यायला सांगतो की लोक घरी ज्यूस प्यायची नाही, बाजारात मिळालीच नाही भाजी, बाजारात मी गेलोच नाही. आणि मी जो आहार सांगतो तो आहार त्यांच्यावरून घरी पाळला जायचा नाही. तर व्हायला लागलं काय, रिझल्ट कमी यायला लागले. ज्यावेळेस हे माझ्या लक्षात आलं तर मी एक ठरवलं की भाज्या वगैरे मीच खरेदी करून आणून देतो, तुम्हाला आहार एक पण भरपूर जेवायला मीच घालतो, रिट्रीटमध्ये मी घेऊन जातो. हॉल पूर्वी कसं होतं, आपल्याला हॉल वगैरे नव्हता, आपल्याला लोकांना असे भीक मागावं लागायचे, त्या हॉलसाठी भाड्याला काय ते पैसे वगैरे द्या, असं सारखं लोकांना पैसे मागावे लागायचे. एक रविवारचा एक दिवस असतो ज्या दिवशी आपण गुरुदीक्षा शिकवतो, त्या गुरुदीक्षे दिवशी सुद्धा दिवसभर तुम्ही माझ्या ताब्यात असता, मग त्यांना खाण्यापिण्यासाठी परत वर्गणी करावी लागायची. मग मला सांगलीच्या एका ग्रस्तानं सांगितलं, गुरुजी असं करू नका, यामुळं तुम्ही कधी एस्टॅब्लिश किंवा काही करू शकणार नाहीये. तुम्ही लोकांच्याकडून पैसे घ्या. आणि मग मी काय करायला लागलो, त्या भाजीचे पैसे म्हणजे ज्यूसचे पैसे, आहाराचे पैसे, आपण जेव्हा रिट्रीटला जातो त्या रिट्रीटला जे भाडं आपण देत होतो बाहेरच्या संस्थांना, आता आपण स्वतःचा आश्रम बांधलाय, त्यासाठी त्याचा मेंटेनन्स, त्याचं खाणं पिणं 2 दिवस सगळं आपण सांभाळतो, गरम पाणी गार पाणी झोपण्याची व्यवस्था सगळी आपण करतो आणि दररोजचा आहार ह्याच्यासाठी म्हणून फक्त हे फी घेतो. आणि इथला आपण काही हॉलला पण काही भाडं देतो, आता आम्ही दोघं राहतो तर राहण्याचं काही भाडं द्यावं लागतं, त्याचे पैसे, असं हे सगळं मिळून ते फक्त असे फी. त्या फी मधून पैसे कमावणे हा उद्देश अजिबात नाही. आणि हे जेव्हा मी करायला लागलो, मी जेव्हा माझा मुलगा भाजी खरेदी करतो मार्केटमध्ये, सगळ्यांना देतो, तर रिझल्ट एक नंबरचे यायला लागले. आणि मग म्हटलं हा आता हे करेक्ट आहे. आणि मग आपण ही फी फक्त मेंटेनन्स एज सच असं आपण ती फी घेतो.
पासून आभार व्यक्त करतो. सोलापूर श्रमिक संघ, पत्रकार संघ निमित्त आज आपण जे प्रेस नोट घेत आहोत त्याबद्दल मनपूर्वक सर्वांचे आभार व्यक्त करतो. ही संस्था गेली 32 वर्ष कार्यरत आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा अशा 4 जिल्ह्यामध्ये जवळजवळ 70 ते 80 खेडेगावे आहेत की तिथे आपले सगळे शिबिरे होत असतात. तळागाळातील लोकांच्यापर्यंत हे योगा, प्राणायाम, ध्यान, आहार याचा मी महत्व पटवून देत असतो. त्या 15 दिवसामध्ये फार सुंदर लोकांचे रिझल्ट आहेत. 15 दिवसामध्ये लोकांचे वजन 1-2 किलोपासून 6-7 किलो वजन लोकांची कमी होतात. बीपी शुगर असेल तर डॉक्टरच्या सल्ल्याने डॉक्टर त्यांच्या त्या गोळ्यावर कशा बंद करतात, डॉक्टर त्यांचं ते प्रत्येकाचे बॉडी अनालिसिस करून ते ठरवलं जातं. सोरायसिस असू दे, त्यानंतर अगदी शेवटच्या टप्प्यात कॅन्सर सारखे सुद्धा आपण फर्स्ट एडचे काही पेशंट हे आपल्या आहार प्राणायामाच्या माध्यमातून बाहेर पडत आहेत, सातत्य ठेवतात ते लोक. ते अतिशय सुंदर असे सगळे रिझल्ट आहेत. याच्यामध्ये कंबरदुखी असू दे, पाठदुखी असू दे, जे थोडक्यात या 15 दिवसामध्ये पूर्ण पंचकोश शुद्धीचा सुंदर असा आपला हा कार्यक्रम येथे केला जातो. आणि गेले एप्रिल महिन्यापासून सोलापूरमध्ये आपल्या बॅचेस चालू आहेत, 4 बॅचेस झालेले आहेत. फार सुंदर सर्वांचे रिझल्ट आहेत. या सगळ्या लोकांच्या आग्रहास्तव आपल्या पुढची बॅच परत 8 सप्टेंबरला चालू होते. मी जुन्या लोकांना विनंती करेन, मी सांगण्यापेक्षा त्यांनी त्यांचे अनुभव सांगावे, त्यांना 15 दिवसामध्ये काय फरक पडला हे मी प्रथम गौतम साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपला इथं अनुभव शेअर करावा.